नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील, तुमच्या लाडक्या TechTadka चोवीस बाय सातमधून. आज आपल्याकडे एक जबरदस्त अपडेट आहे, खास करून आपल्या सर्व Photography वेड्या मित्रांसाठी. VSCO ॲप तुम्ही नक्कीच वापरत असाल, नसेल वापरलं तरी ऐकलं असेल. तर मंडळी, VSCO आता घेऊन आलंय काही भन्नाट A I powered image editing tools. म्हणजे विचार करा, आता आपल्या फोटोज एडिट करणं अजून सोपं आणि भारी होणार आहे. काय आहे खास? तर व्हीएसकोने ॲपमध्ये एक नवीन टॅब आणलाय AI Labs नावाने आणि इथेच खरी जादू आहे. सर्वात पहिलं म्हणजे Object Removal. म्हणजे तुम्हाला फोटोमधली नको असलेली गोष्ट काढायची आहे, फक्त त्या ऑब्जेक्टवर गोल करा किंवा हायलाईट करा आणि व्हीएसकोचं ए आय ते गायब करेल. गुगल आणि ॲपल पण हेच करतात, पण व्हीएसकोचं म्हणणं आहे की त्यांचं टूल जास्त अचूक आहे. ते बॅकग्राऊंड इतकं परफेक्टली ब्लेंड करतं की तुम्हाला कळणार पण नाही की तिथे काही होतं. आणि इतकंच नाही, VSCO लवकरच अपस्केल नावाचं फीचर पण आणणार आहे. याने तुम्ही तुमच्या इमेजेसचं रिझॉल्युशन वाढवू शकता. म्हणजे धुसर फोटो एकदम शार्प आणि डिटेलमध्ये दिसतील, क्वालिटी बिलकुल कमी न होता. विशेषतः प्रो फोटोग्राफरसाठी हे खूप उपयोगी ठरणार आहे. आता हे सगळं मिळवण्यासाठी तुम्हाला VSCO Pro subscription घ्यावं लागेल, जे बारा पॉईंट नव्याण्णव डॉलर प्रति महिना किंवा साठ डॉलर प्रति वर्ष आहे. पण चांगली बातमी ही आहे की AI Labs features वापरायला तुम्ही कितीही वेळा वापरू शकता, काही लिमिट नाहीये. व्हीएसकोचे सीईओ म्हणतात की ए आयचा Photography वर खूप मोठा प्रभाव आहे आणि ते आपल्या कम्युनिटीला असे टूल्स देऊ इच्छितात जे क्रिएटिव्हिटीला सपोर्ट करतील. म्हणजे VSCO फक्त एडिटिंग ॲप नाही, तर फोटोग्राफरसाठी एक पूर्ण इकोसिस्टम बनतंय. तर मंडळी, काय वाटतं तुम्हाला या नवीन VSCO ए आय फीचर्सबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी प्रियांका पाटील, TechTadka चोवीस बाय सातसाठी. भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत कीप क्लिकिंग कडा. V S C O A I, A I photo editing, new tech, photo editing tools, Tech News Marathi.